हॅलो गाय, आज माझ्या बड्डे नाही ना, मला आणलं बा वावरात आज. आता आता चाललो वावरात.
दाखव माझं एक थैली.
काय राहू दे राहू दे.
थैली दे ना.
आता चाललो शेताच्या नाल्यामधून शेतामध्ये. अरे हॅलो हॅलो कर.
हॅलो, शेतात चाललो आम्ही. आज पेरणी आहे आमची.
आज पेरणं आहे आमचं शेताचं.
आज आमच्या शेताचं पेरणं आहे.
हम्म.
आज अभिषेकचा बर्थडे आहे. त्या बर्थडेच्या बर्थडे असल्याने आम्ही आज आमचं शेत पेरत आहे. आज ते त्याच्या बर्थडे निमित्त आम्ही आज पेरणी ठेवली आमच्या शेताची. म्हणजे आम्हाला मग पीक भरपूर होऊन जाईल.
हो, लय होते. तसं यावेळेस शिल्लकच पीक होणार आहे. हे पहा आमच्या शेताचा रस्ता. अरे हे तर पेरलंय ना. हॅलो गायस, तर आता आम्ही पोचलो शेतात. ते गोंधन तोडलीच नाही वाटते. काल पेरले. तर आम्ही आलो आमच्या शेतात आता. इकडे आहे थोडस हे एक दोन एकर, मग तिकडे आहे बाकीचं. आधी हे पेरून घ्यायचं, यावेळेस हे आडवं पेरायचं. काय झाड पडून गेलं मधातच. का पाहू राहिली काम तर कर. वावर करून राहिलो तुझीला लावून राहिली मले.
हे येस ह्या काळ्या इकडचे
थांब थकलो.
ह्या पाठीमागं माझ्या काळ्यात.
हॅलो फ्रेंड्स, पेरणं चालू आहे, थोडंसंच राहिलेलं आहे आपल्याकडं. गाईज, आमचं झालं पेरणं, आता झालं बा आमचं पेरणं, झालं आमचं पेरणं. तर पेरणं झालेलं आहे, बघू शकता मागं. तर मित्रांनो, झालं आमचं पेरणं. हे पहा. सोनं पोते पैसे सोनं घेऊन चाललो त्याच्यात. खजिना सापडला मला, खजिना. आणि अम्मा, खजिना सापडला ना, मोठा खजिना सापडला पा.